शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकासाठी पहिला फवारा हा कधी घ्यायचा, कोणता घ्यायचा आणि किती दिवसांनी घ्यायचा याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला सुरुवातीच्या प्रमाणामध्ये जर आपण रोगांबद्दल किंवा किडीबद्दल जर विचार केला तर सुरुवातीच्या काळामध्ये रोग तसे खूप प्रमाणात येत नाही, पण जर आले तर त्यामध्ये तुडतुडा, मावा हा सुरुवातीच्या काळामध्ये हा दिसून येतो. त्याबद्दल त्यासोबतच कापसाची सुरुवातीला वाढ ही पाहिजे तशी प्रमाणात होत नाही. आणि याच्या व्यतिरिक्त आणखी कापूस पीक हा कोण काही काही भागामध्ये जसं पाण्याचा जिथे ताण पडला तिथे लाल पिवळा असा सुद्धा पडतो. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एकंदरीत ही पहिली फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकासाठी पहिली फवारणी घेत असताना आपल्याला शक्यतो कापूस पीक हा तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी ही घ्यायची आहे किंवा खताचा डोस दिल्यानंतर पाच ते सहा दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी ही करून घ्यायची आहे. ज्यामध्ये तुडतुडा, मावा जर सुरुवातीच्या काळामध्ये दिसला तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ पर्सेंट असलेले दहा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड घेणार असताना आपल्याला कोणत्याही कंपनीचे घेतले तरी चालेल, परंतु ज्याचा रिझल्ट आपल्याला आला पाहिजे, जसे बाहेर कंपनीचे कॉन्फिडर म्हणून जसे ओळखले जाते हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. याच्यासोबतच यालाच पर्याय जर आपण बघितला तर आपण थायमिथॉक्झान जे एकतारा नावाने ओळखला जाते याचासुद्धा आपण वापर हा करू शकतो. एक तर इमिडाक्लोप्रिड घेऊ शकता किंवा थायमिथॉक्झान घेऊ शकता, दोनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपल्याला वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, खूप भारी कीटकनाशकाचा वापर हा आपल्याला सुरुवातीला करायचा आहे. जसे की उलाला झालं तर अशासारख्या कीटकनाशकाचा वापर आपल्याला सुरुवातीलाच करणे हे टाळायचे आहे, कारण की सुरुवातीला पाहिजे तेवढा रोग हा कपाशीवर येत नाही. त्याच्यानंतर कापूस पिकाच्या शाकीय वाढीसाठी आपल्याला यामध्ये एकोणीस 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 याचा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपले कापूस पिकाची वाढ ही कमी प्रमाणात असली किंवा कापूस पीक हा काही भागात लाल किंवा पिवळा पडत असला तर याच्यासोबत आपण एक टॉनिकसुद्धा वापरू शकतो. त्यामध्ये जर आपण पर्याय बघितले तर पी आय कंपनीचं बायोविटा एक्स याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो किंवा वरद कंपनीचे चॅलेंजर याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा बायर कंपनीचे ॲम्बिशन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. या तीन किंवा टॉनिकपैकी कोणत्याही एका टॉनिकचा आपण वापर हा करू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.